पुणे जिल्ह्यातील Shirur येथे लहुजी शक्ती सेनेचे व मातंग समाजाचे नेते दादाभाऊ लोखंडे यांनी समाजाच्या विविध मागण्यांसाठी Shirur येथे गेली 4 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले होते. कालच लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांनी भेट देत सर्वांशी चर्चा करत प्रशासनाला याबाबत वेळ देण्याची भूमिका मांडली होती. त्याच पार्श्वभूमीवर Shirurचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के, Shirur नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे, प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी रामचंद्र जगताप, OS Dilip Dhotre, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर व लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा, तालुका तसेच शहरातील पदाधिकारी व मातंग समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी, विविध पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी व शेकडो समाज बांधव यावेळी हजर होते. यावेळी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, रवींद्र धनक सर, भाजपचे आबासाहेब सोनवणे, काकासाहेब कोरेकर, किरण जाधव आदींनी मनोगते व्यक्त केली. सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तसेच नगर परिषद व पंचायत समितीच्या लेखी आश्वासनानंतरच उपोषणकर्ते दादाभाऊ लोखंडे यांनी सरबत पिऊन आंदोलन स्थगित केले. परंतु याला टाळाटाळ केल्यास पुन्हा आंदोलन छेडण्याचाही इशारा यावेळी लोखंडे व समाज बांधवांनी दिलाय. यावेळी प्रशासनाने निर्णय घेण्यास विलंब लावल्याने संतप्त महिलांनी काही काळ रस्ता रोको केला, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. या आंदोलनाला विविध स्तरावरील सुमारे 700 लोकांनी भेटी देत व पाठिंबा देत सह्या केल्या होत्या. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
लहुजी शक्ती सेनेचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, जय लहुजी, जय जय लहुजी.
सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारक व्हावासाठी सगळ्यांची इच्छा होती, सगळ्यांची तळमळ होती. तुमचा एक घटक म्हणून मी आज बसलोय. हे सगळं श्रेय तुम्हाला जातंय, मला नाही. मी एकट्याने नाही केलेलं हे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
सगळं तुम्ही केलेलं हे. माझ्या सहकाऱ्यांनी, Shirur शहरातल्या जेवढ्या सहकाऱ्यांनी, तालुक्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, माझ्या बहिणींनी, माझ्या भावांनी, सगळ्यांनी मला सहकार्य केल्यामुळे मी हा लढा जिंकलोय. हे तुमच्या सगळ्यांचं पाठबळ आहे, हे सगळ्यांचं तुमच्या सगळ्यांचा विजय आहे. हा माझा एकट्याचा नाही, हा सगळा तुमच्या सगळ्यांचा आहे. एवढं बोलतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादाभाऊ लोखंडे तुम आगे बढ़ो, दादाभाऊ लोखंडे तुम आगे बढ़ो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
अण्णाभाऊंनी सगळ्या समग्र बहुजन समाजाच्या हातामध्ये जी क्रांतीची मशाल दिली, तर मन पेटवायचं काम अण्णाभाऊंनी केलेले. मोठा माणूस होता.
त्या मागण्या केल्या, त्या मान्य करायला अडचण कोणाचीच नव्हती, फक्त प्रशासकीय टप्पे होणं गरजेचं होतं. ते दादाभाऊच्या ह्या आंदोलनामुळं आणि तुम्ही सगळ्यांनी जी ताकद दिली दादाभाऊला, मग दादाभाऊ आहे, लाला आहे, बंटी आहे, सगळेच कार्यकर्ते, जी ताकद लवकर ती पद्धत व्हायला आलं. बाबा उपोषणाच्या मार्गात तिसऱ्या दिवशी नंतर शरीराला त्रास व्हायला सुरुवात करतो. आंदोलनात थांबून त्यांची शक्ती इथं थांबण्यापेक्षा दादाभाऊला आम्ही विनंती केली सकाळी, तुम्ही सगळ्यांनी विनंती केली, हेच ह्या क्रांतीचं बळ आहे Shirur ग्रामस्थांच्या वतीनं. कारण सकाळी आपल्या पाठीशी आहे, त्यांच्या काही अडचणी सकारात्मक हा प्रतिसाद दिला. त्यांच्या वतीनं प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. वतीनं आपल्या गावाच्या वतीनं प्रशासनाने त्यांची त्यांची तहसीलदार साहेब आले, भेटून गेले की दादा भाऊ हे आंदोलन एका यशस्वी टप्प्यामध्ये तुम्ही नेलेलं आहे, नेण्यासाठी तुम्ही ताजेतवानं व्हायला पाहिजे. करतो मी की आता सीओ साहेब आहेत, पन्हाळकर साहेब आहेत, काहीतरी घेतलं पाहिजे, घेतलं पाहिजे की नाही? थांबवायचं आहे ना आपल्याला. दादाभाऊ सारखे कार्यकर्ते आपल्याला पुढे न्यायचे.
सहकारी दादाभाऊ लोखंडे यांनी आपल्याला माहिती की गेली 4 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलं होतं आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं उचित असं स्मारक आणि पुतळा व्हावा Shirur शहरामध्ये ही त्यांची प्रमुख मागणी होती. परवाच खरं म्हणजे मी चर्चा केली प्रशासनाबरोबर, मी बोललो आपल्याला त्या दिवशी पण मी सगळ्याला सांगितलं की प्रथमतः आपल्याला Shirur शहरात कुठं कुठं अशा प्रकारच्या जागा आहेत त्या शोधाव्या लागतील, त्यावरती रिझर्वेशन काय त्या जागेवरती ते पाहावं लागेल आणि आपल्याला उचित अशी जागा सध्याला प्रशासन असल्यामुळं सीओ मॅडमकडं मागणी करून ती जागा आपल्याला जर योग्य वाटली तर त्या जागेचा 7-12-8 श्री जोगदंडजी पत्रकार या हे स्वतः पुण्यापासून मुंबईपर्यंत पाय पाय गेले. मागणी होती की त्या ठिकाणी आपला भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मिळावा, त्याच विषयासाठी करत आहेत. खरं म्हणजे तोही विषय आपण तसाच लावला ठेवली आणि ह्या महाराष्ट्र सरकारला सांगितलं बाबा ही आमची मागणी केंद्र सरकारकडे पाठवा, अधिकार केंद्र सरकारकडे. ही आपली काही फाईल तयार होईल, ही फाईल योग्य दिशेनं कशी आपल्याला पुढे नेता येईल, मग ज्या ज्या विभागाला त्याचे अधिकार असतील त्या त्या विभागाकडे जाऊन त्याचा पाठपुरावा आपण निश्चितपणे करू. लोखंडे यांनी आज जे उपोषण सोडलंय त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी त्यांना मोठ्या बहुसंख्येने पाठिंबा दिला, त्यांना धन्यवाद.
नमस्कार सर्वांना.
आज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे भाऊंशी सगळी चर्चा झाली. तर हे जे नमूद केलेले 3 मुद्दे आहेत त्या मुद्द्यांबद्दल प्रशासक आणि मुख्याधिकारी या नात्याने माझी काय भूमिका आहे ती मी आपल्या सगळ्यांना सांगते. या सगळ्या गोष्टीबद्दल सर्वप्रथम आम्ही सकारात्मक आहोत हा विश्वास मी तुम्हाला देते. तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं Shirur शहरामध्ये स्मारक सांस्कृतिक सभागृह व्हावं अशी भाऊंची इच्छा आहे. तर त्याच्या संदर्भात ज्या काही आपल्याकडे जो आपल्या शहराचा विकास आराखडा असतो यामध्ये ज्या ठिकाणी तशा जागा आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या उपलब्ध असणाऱ्या जागेवरती पैकी कोणती जागा यासाठी वाद न होणारी असेल अशी एक जागा आपण निवडून त्या निवडलेल्या जागेवरती जे काही प्रस्ताव तयार करायचा आहे त्यासाठी आवश्यक ठराव घेऊन ते माझ्याकडून मी प्रस्तावित करेल. हा पहिला जो मुद्दा आहे, Shirur शहरात झोपडपट्टी धारकांसाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवावा. या मुद्द्याच्या बाबतीत मी असं सांगेल की भाऊ उपोषणाला बसणारे ही गोष्ट आता 3 दिवसापूर्वीची आहे. मला इथे येऊन Shirur शहरामध्ये फक्त 10 महिने झालेले आहेत. यातले 6 महिनेचा कालखंड जो आहे तो Shirur शहरातल्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प तयार कसा झाला पाहिजे याच्यासाठी मी 6 महिन्यापासून कष्ट घेते आहे. त्यासाठी आपण एक एजन्सी अपॉइंट केली, त्याचा पूर्ण प्रकल्प सुद्धा तयार केलेला आहे. मी माझ्या प्रशासनाकडून उलट यांना विनंती केली आहे की आपण एक 4-5 जणांचं शिष्टमंडळ घेऊन या, तो प्रकल्प आपल्या नजरेखालून पण एकदा घाला. माझ्याकडून गेला तरी मंडळ म्हणून संस्था म्हणून तुम्हाला शासन स्तरावरती पाठपुरावा करावा लागेल. नक्कीच त्याच्याबद्दल पुढे जाता येईल दोघांना मिळून सुद्धा. त्या मुद्दा जो आहे तो Shirur लाटेआळी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्वागत कमान करणे, तर यासाठी मी माझ्या स्तरावरती ठराव घेऊ शकते, याचं एस्टिमेट तयार करू शकते आणि ते तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यतेला पाठवू शकते. ही प्रोसेस जो आहे Shirur तालुक्यातील सर्व गावात मातंग समाजासाठी समाज मंदिर बांधणे आणि इतर मागणी, हा मुद्दा BDO साहेब आणि तहसीलदार साहेबांच्या लेवलचा आहे. BDO साहेबांशी मी फोनवरून संपर्क केला आहे. साहेबांचे जे प्रतिनिधी आहेत धोत्रे साहेब ते आलेले.
आणि त्यांच्याकडून प्रस्ताव मागणी करून आम्ही प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवून देऊ.
प्रशासनाकडून विनंती आहे की दादाभाऊंनी हे जे काही उपोषण सुरू आहे त्यांचं, तर हे बऱ्यापैकी त्यांच्या उपोषणामुळे ह्या सगळ्या गोष्टी समाजासमोर आलेल्या आहेत आणि ते फलित झाले असं मला सुद्धा वाटतंय. तर त्यांनी ही स्थगिती देऊन ही गोष्ट थांबवावी अशी मी त्यांना विनंती करते.